गुड मॉर्निंग मित्रांनो. हा बघा, उटणं लावा लागलोय. उटणं ह्याच्यात उटणं, चंदन आणि मुलतानी माती आणि हळद आणि दूध हे मिक्स आहे. आणि मी आता पाणी ह्याच्यामध्ये घालत आहे. हे आम
शूटिंग व्हाल.
हा बघा, हे दिसतंय काय? हे बघ, हा बघा, हे असं हे आमचा साबण आहे मित्रांनो. आम्ही अ, सांडून दिली की जवळ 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 जवळ.
सगळं खाली सांडत आहे.
हा.
मुलतान माती.
आहे काय हे चंदन, मुलतानी माती, दूध आणि पाणी मिक्स आहे मित्रांनो. हे आम्ही आता लावत आहे.
लावू का मी?
अय, न- लाव तू सगळीजण लावायचं. आणि हे मित्रांनो, नवीन आमचे कृष्णेचे वाघ आहे.
वाघ आहेत, हात वगैरे हात कर.
हा, कुठं आलाय?
असं कर.
ए, कुठं आलाय सांग जरा.
जयसिंगपूर.
जयसिंगपूर.
नाव सांग.
नाव काय?
पुढल्या पुढल्या वर्षी हा, पुढल्या वर्षी ह्यो पुलावरून उडी मारणार आहे मित्रांनो.
श्रीवर.
त्याचं ट्रेनिंग चालू आहे.
आत्ता मारतोय तो.
काय नको, आता नको.
नाव सांग.
मित्रांनो, ह्याचा आता व्यायाम चालू आहे कंटिन्यू. आता यायला लागलाय जयसिंगपुरात नाही येतो तो, म्हणजे त- प- पंधरा किलोमीटर वरनं येतो इथं, फक्त पोहण्यासाठी येतोय मित्रांनो.
हा.
एवढ्या सकाळपर्यंत लवकर.
लवकर.
तसं मित्रांनो, तुम्ही बी लवकर उठा, लवकर व्यायाम उठा लवकर.
हा.
झाडू मारू ये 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 झालो.
आणि दादा माझ्या पाठीला लावा लागल्यात. हे उपकार मी सात जन्म विसरणार नाही तुमचं. आम्ही दोघं जण एकामेकाला लावतोय. आज हे दादा लावा लागल्यात. ह्या म्हाताऱ्याच्या पाठीला मी लावतोय. हा.
हे असं सकाळपारी कृष्णेचे वाघ सगळे करत बसलेले असतात.
तुम्ही ते म्हातार लावा आजीला विसरून जाशील.
बास.
हे कृष्णेचे वाघ सकाळपारी असं करत बसलेले असतात, त्याला म्हणतात कृष्णेचे वाघ.
हा.